आमचा त्यांचा काही संपर्क झाला नाही, ते येण्याची मला काही शक्यता वाटत नाही.
मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रातील राजकारणातील बदललेली समीकरणं आणि महायुती आणि महाविकास आघाडीतील झालेल्या नव्या मित्रपक्षांच्या समावेशामुळे अनेक मतदारसंघातील गणितं बदलली आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची कोंडी झाली आहे. त्यामुळे अशा कोंडी झालेल्या नेत्यांकडून वेगळी वाट चोखाळण्याची तयारी सुरू झाली आहे. महायुतीमध्ये अजित पवार गटाची एंट्री झाल्यामुळे इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांची अशीच कोंडी झाली आहे. त्यामुळेच हर्षवर्धन पाटील हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान आता स्वतः हर्षवर्धन पाटील यांनीही तसे संकेत दिलेत. जनतेच्या मनामध्ये जे आहे तोच निर्णय येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये घेण्यात येईल, असं हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलंय. एवढा पितृपंधरवडा जाऊ द्या, मग मोठा निर्णय घेणार, असे संकेत हर्षवर्धन पाटील यांनी दिलेत. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांनी आता तुतारी हातात घ्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाणार असल्याच्या चर्चांना बळ मिळालंय. मात्र कार्यकर्त्यांची जरी इच्छा असली की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हातात घ्यावी, तरी राष्ट्रवादी शरद पवार गट आता हर्षवर्धन पाटील यांना पक्षात घेण्यास फार इच्छुक नसल्याचं चित्र आहे. असं झाल्यास हर्षवर्धन पाटील यांची चोहो बाजूनं कोंडी होऊ शकते.
असं काही मुहूर्त कुणी काढलाय याची मला माहिती नाही आहे. त्यामुळे पितृ पंधरवड्याच्या आधी बरेच जण यायला लागलेत पक्षात, त्यामुळं आमचा त्यांचा काही संपर्क झाला नाही, ते येण्याची मला काही शक्यता वाटत नाही.
त्यामुळे आगामी काळात इंदापुरात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.